उत्पादन शुल्क वैद्यकीय शिक्षण या विभागातील संबंधित अधिकाऱ्यांना आपण फक्त एखादं बार पाडून किंवा त्याचा परवाना रद्द करून हा प्रश्न सुटणार आहे का आणि आपण छोट्या अधिकारावर कारवाई केली अमितेश कुमार जे पुण्याचे पोलीस आयुक्त यांच्यावर कारवाई करणार का माननीय सभापती महोदया एकूणच या प्रकरणाचं जर आपण टाइम लाईन समजून घेतली तर माननीय विरोधी पक्षनेत्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल अरुण भाटिया जी निश्चित एक चांगले अधिकारी आहेत त्यांनी पत्र लिहिलं असेल अलीकडच्या काळामध्ये काही लोकांना सवय की एखादा अधिकारी जर आपल्याला डोईजड होत असेल तो काही कारवाई करत असेल तर कोणाला तरी पकडायचं पत्र लिहायचे अर्थात अरुण भाटीने त्याकरताच लिहिलं असेल असं माझं मत नाहीये पण आपण जर एकूण या प्रकरणामध्ये बघितलं तर सकाळी अडीच वाजताची ही घटना आहे की ज्या घटनेमध्ये त्या ठिकाणी पोरशे कार चालवणारा हा जो काही त्या ठिकाणी व्यक्ती आहे तर त्याने तो ऍक्सिडेंट केला आणि त्याच्यामध्ये दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला साधारणपणे आठ वाजून तेरा मिनिटांनी या संदर्भातला एफ आय आर नोंदवला गेला म्हणजे असं नाही की कुठल्या तरी मीडियाच्या ट्रायल नंतर एफ आय आर नोंदवला गेला आठ वाजून तेरा मिनिटांनी एफ आय आर नोंदवल्यानंतर त्या ठिकाणी तो एफ आय आर तीनशे चार ए मध्ये नोंदवला होता दहा वाजता वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी आले आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की तीनशे चार ए नाही तीनशे चार लावलं पाहिजे त्यामुळे स्टेशन डायरीची एंट्री आहे तीनशे चार लावण्यात आलेला आहे त्याच दिवशी बारा वाजताच्या दरम्यान किंवा त्यानंतर ज्यावेळी जुएनाईल जस्टिस कोर्टमध्ये ही केस पाठवण्यात आली त्यातही अतिशय स्पष्टपणे तीनशे चार आहे आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी मी आपल्याला निश्चितपणे सांगू इच्छितो की कोर्टासमोर जे काही मॅटर त्या ठिकाणी आलं होतं त्यात क्लिअर कट पोलिसांनी ही मागणी केली होती की या हा जो काही मुलगा आहे त्याला मेजर म्हणून तुम्ही ट्रीट करा त्याला मायनर म्हणून ट्रीट करू नका आणि ही तीनशे चारच आहे अशा प्रकारे अगदी क्लिअर कट या ठिकाणी पोलिसांनी मागणी केली परंतु दुर्दैवाने या ठिकाणी जर आपण बघितलं तर माझ्या जो त्याची कॉपी आहे की ते जे काही जुवेनाइल जस्टिस कोर्टचे जे काही जज होते त्यांनी सीन अँड फाईल असं त्या ठिकाणी लिहून टाकलं त्याच्यावर म्हणजे ही जी काही पोलिसांची मागणी होती की याला तुम्ही मेजर म्हणूनच त्या ठिकाणी ट्रीट केलं पाहिजे ती मागणी काही त्यांनी मान्य केली नाही आणि हे बघा काय मागणी केली आहे विधी संघर्षग्रस्त बालक जे काय नामे जे काय असेल ब्रह्मा सनसिटी जवळ वडगाव शेरी पुणे याचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले असून त्याने निघृणपणे सदरचे कृत्य केले आहे त्याची जन्मतारीख चौदा नऊ दोन हजार सहा अशी असून नमूद विधी संघर्षग्रस्त बालक याचे वय सतरा वर्ष आठ महिने झाले आहे तरी त्याच्या व्यचा विचार करता चिल्ड्रन कोर्ट सेक्शन ट्वेंटी यांचेकडे ॲडल्ट संबोधून हे अडल्ट कोर्टाकडे वर्ग होण्याची विनंती करण्यात येते इतकं क्लिअर कट त्या ठिकाणी आणि त्याच नंतर कारण मीमांसा देखील दिली आहे की जो काही निर्भयाचा ऍक्ट झाला होता कांड झालं होतं त्याच्यानंतर अशा प्रकारे काही महिने कमी असलेले जे काही अपराधी असतात त्यांना ॲडल्ट म्हणून आपल्याला गणता येईल अशा प्रकारचा नियम झाला त्याच्या आधारावर या ठिकाणी सांगितलं होतं परंतु आपण जर बघितलं तर दुर्दैवाने त्याच्यावर सीन अँड फाईल लिहिलं आणि मग आपल्याला पुढचं माहिती आहे निबंध लिहा आणि ते ट्रॅफिकमध्ये काम करा अशा प्रकारची इमिजिएटली पोलीस थांबले नाहीत त्याच दिवशी लगेच पोलिसांनी वरच्या कोर्टामध्ये अपील फाईल केली आणि विनंती केली की हे चुकीचं आहे आपण याच्यावर आम्हाला स्थगिती द्या आणि आपण नव्याने ऑर्डर करा त्यावेळेस वरच्या कोर्टाने हे सांगितलं की तुम्ही पुन्हा ज्युएनआयल जस्टिस कोर्टाकडे जा कारण त्याच्यामध्ये रिव्ह्यू पिटिशन करता येते पण रिव्ह्यू पिटिशन जर त्यांनी तुमची ऐकली नाही तर तुमचा राईट आम्ही रिझर्व्ह राई हो ठेवतो तुम्ही या मग आम्ही याच्यावर कारवाई करू आणि मग पुन्हा रिव्ह्यू मध्ये गेल्यानंतर मला असं वाटतं की पहिल्यांदा त्या ठिकाणी एकच जज होते बाकीचे त्या दिवशी सुट्टीवर होते ते सगळे लोक होते आणि मग त्यांनी ती शिक्षा बदलली मग त्यांनी कस्टडी दिली त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेही म्हणजे मी आधीच सांगतो की कोणाला मला क्लिनचीट वगैरे हो द्यायची नाही पण या सगळ्या प्रकरणामध्ये पुण्याच्या सीपीनी अतिशय प्रोएक्टिव्ह कारवाई केली आहे त्यांनी स्वतः तीनशे चार याच्याऐवजी तीनशे चार, चार केलं त्यांनी स्वतः त्या ठिकाणी लगेच अपील केली त्या अपीलच्या आधारावर त्यांनी ते अरेस्ट करून घेतली याच्यामध्ये कारवाई पी का वर करण्यात आली ती का करण्यात आली पहिली गोष्ट अशी आहे की त्यांना आणल्याबरोबर पी आय ने त्यांचं मेडिकल करायला पाहिजे होत ते मेडिकल साडेआठला ला त्यांनी जेव्हा त्यांच्यावर गुन्हा दाखल केला त्याच्यानंतर केलं आणि त्यानंतर मग त्यांना ते रक्ताचे नमुने वगैरे पाठवले पण मी पुणे पोलिसांचं याकरता अभिनंदन करेन की त्यांनी हुशारी केली त्यांनी रक्ताचं डीएनए प्रोफाइलिंग केलं ते डीएनए प्रोफाइलिंग केल्यामुळे कारण हे रक्ताच्या नमुन्यावरच हे सगळं डिपेंडंट नाहीये सीसीटीव्ही फुटेज आहे त्यात दारू पीर दिसतो आहे त्याचे दारूचे बिल्स आहेत सगळं त्या ठिकाणी आहे पण हे डीएनए प्रोफाइलिंग केल्यामुळे एका मिनिटात हे प्रूव्ह करता आलं की जे रक्त त्या ठिकाणी आहे ते त्याचं नाही आणि त्याच्या वडिलांचं रक्त त्या ठिकाणी घेऊन त्याचं डीएनए प्रोफाइलिंग केल्याबरोबर हे लक्षात आलं की वडिलांचं त्याचा डीएनए तर सेम पाहिजे तो डीएनए नाही तो वेगळा डीएनए आहे आणि मग आईचं प्रोफाइलिंग केल्यावर हे लक्षात आलं की आईचा डीएनए त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा अशा प्रकारे पोलिसांनी हुशारी करून या केसमध्ये सगळे पुरावे हे त्या ठिकाणी प्राप्त केले आहे आता ही गोष्ट खरी बेग बेग बे आहे की या ठिकाणी वेगवेगळे जे काही विभाग याच्यामध्ये आहेत आपण सांगितलं तर त्याच्यामध्ये हे जे काही डॉक्टर हलनूर आहेत हल्नूर आणि डॉक्टर तावरे यांचेही व्हॉट्सअप सगळे ट्रॅक केले पोलिसांनी आणि मग जे काही मध्यस्थ होते ज्यांनी कारवाई केली होती त्यांना अरेस्ट केली मग यांना अरेस्ट केली मग यांनी मान्य केलं की हो आम्ही तीन लाख रुपये घेऊन त्या ठिकाणी ते, ते सगळं बदललं ते त्यामुळे त्यांच्यावर देखील सगळ्या प्रकारची कारवाई जी आहे ती कारवाई करण्यात आली आणि जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरनी स्वतःच्या अंगावर घ्यावं असाही प्रयत्न झाला परंतु ते देखील म्हणजे पोलिसांना जर काही काळंबेरं करायचं असतं तर रात्रभर ते प्रयत्न करत होते की ड्रायव्हर होता पण सी सी टी व्ही फुटेज लगेच प्राप्त केलं होतं त्यामुळे ड्रायव्हर नव्हता पण त्या ड्रायव्हरला तू ते त्या अंगावर घे म्हणून वडिलांनी आणि विशेषतः आजोबांनी त्या ठिकाणी जवळपास एक दिवस किडनॅप करून ठेवलं त्यामुळे त्याच्या वडिलांनाही अरेस्ट झाली आजोबांनाही अरेस्ट झाली सगळ्यांना या ठिकाणी अरेस्ट करण्यात आली कोणालाही सोडलेलं नाही आणि गाडीच्या संदर्भात ती गाडी ज्यावेळेस आली त्यावेळेस आल्यानंतर त्यांनी प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन करता टाकलं त्यानुसार ते त्यांची डिमांड नोट जनरेट झाली ते पैसे टॅक्सचे त्यांनी भरले असते तर ते त्यांना नंबर मिळाला असता ते पैसे त्यांनी भरले नव्हते म्हणजे असं नाही की तिची प्रोसेस कुठलीच झाली नव्हती प्रोसेस सुरू होती ते पैसे त्यांनी भरले नव्हते त्यामुळे ती गाडी रजिस्टर्ड नव्हती पण त्याही संदर्भात कारवाई जी आहे ती पुढची कारवाई करण्यात आलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं पुण्यामध्ये विशेषतः खूप मोठ्या प्रमाणात आपण जर बघितलं तर अशा प्रकारे पब्ज आणि बार्स इथं काही आज तयार झाले नाहीत गेले दहा पंधरा वर्षे त्या ठिकाणी आहेत पण अतिशय कडक कारवाई त्या संदर्भात करण्यात आलेली आहे आणि आता यामध्ये हे वेळेवर बंद होतात की नाही याकरता आर्टिफिशियल इंटेलिजन्स एनेबल्ड सीसीटीव्ही कॅमेरे सगळीकडे लावलेले आहेत त्यामुळे वेळेवर बंद झाले नाही तर ॲटोमॅटिक आपल्याला त्या ठिकाणी समजेल त्यांना त्यांच्यावर आपल्याला कारवाई करता येईल जवळजवळ साठ या ठिकाणी पब आणि बार बंद करण्यात आले आहेत त्यांचा लायसन्स रद्द करण्यात आलेला आहे कारण त्यांनी वेगवेगळ्या कंडिशन ज्या काही लायसन्सच्या आहेत त्या कंडिशन्स त्या ठिकाणी जम्प केल्या होत्या आणि म्हणून ते देखील करण्यात आलेलं आहे एकूणच या संपूर्ण प्रकरणामध्ये अतिशय कडक आणि संवेदनशील कारवाई करण्यात आली आहे हे जरूर आहे की काही लॅपसेस लक्षात आलेले आहेत ते लॅप्सेस दूर करण्याचा प्रयत्न चाललेला आहे पण मी पुन्हा एकदा सांगतो की या संपूर्ण प्रकरणात सीपीनी अतिशय प्रोएक्टिव्ह कारवाई केली आहे आपण देखील त्यांना ओळखता त्यांनी संभाजीनगरला देखील काम केलेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या तरी दबावाखाली त्या ठिकाणी येऊन कोणी जर मागणी करत असेल तर ती मागणी योग्य नाही आहे विरोधी पक्षनेत्यांनी देखील ती करून जळगावला सुद्धा असाच प्रकार घडलेला होता ते प्रकरण दाबण्याचा संपूर्णपणे प्रयत्न झाला आणि जेव्हा हे पुण्याचं प्रकरण त्यानंतर घडलं आणि हे पुण्याचं प्रकरण घडल्यानंतर तिकडे आंदोलन सुरू झालं आणि मग गुन्हा दाखल झाला ते खरं ऐका हे मी मान्य गृहमंत्री मोदयाने या जा ठिकाणी विचारू इच्छितो त्यामुळं ही ही पोर्श गाडी मग त्याला नंबरच नव्हता टॅक्सच भरलेला नव्हता ही गाडी बाहेर कशी आली जळगावचा आपण जो उल्लेख केला त्याच्यामध्ये या ठिकाणी ही घटना घडली सात पाच दोन हजार चोवीस त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आठ पाच दोन हजार चोवीस त्यामुळे त्या ठिकाणी असं काही ही घटना कुठली आपली पुरशेची झाली पुरशेची एकोणीस पाच ला झाली आहे ही घटना त्याच्या आधीची आहे लगेच झालेला आहे याच्यामध्ये कस्टडी याकरता उशिरा घेण्यात आली कस्टडी घेतलीच होती पण इन्व्हेस्टिगेशन याकरता की तो जो ड्रायव्हर आणि जे काही गाडीत होते ज्यांनी ऍक्सिडेंट केला त्यांना लोकांनी बेदम मारलं म्हणजे मरेपर्यंत मारलं त्यामुळे ते ऍडमिट होते ते ऍडमिट असल्यामुळे त्याचा पुढची जी कारवाई आहे ती उष्कारण तेही मरायलाच टेकले होते वाचले ते त्यामुळे त्याची उरलेली कारवाई जी आहे ती उशीरा झाली त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही कोणाला काय म्हणतात लपवून ठेवलं कि किंवा कोणाला फ्री करण्याची परमिशन दिली असं काही नाही आहे आणि आपल्यालाही कल्पना आहे की अनेक वेळा गाड्या येतात आणि आल्यानंतर महिना दीड महिना बऱ्याच वेळा त्या बिना नंबरच्या फिरतात अनेक वेळा आरटीओचे लोक किंवा पोलीस त्याला अटकतात पण याला काही अगदी रेग्युलर अशा प्रकारचे सिस्टीम नाही आहे या पर्टिक्युलर केसमध्ये आपण कारवाई का केली तर त्यांना त्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं अप्लाय केला होता, होता। त्यांना किती टॅक्स भरायचा आपण सांगितलं होतं त्याच्यानंतर महिनाभर जर ते टॅक्स भरत नाही तर त्यांच्यावर कारवाई व्हायला करणं आवश्यक होतं की बाबा तुम्ही जर आमच्याकडनं घेतल्या आणि महिनाभर तुम्ही ते टॅक्स भरत नाही याचा अर्थ तुम्ही बिना नंबरची गाडी फिरवताय ते करण्यात आलं नाही आणि म्हणून त्या संदर्भात कारवाई करण्यात आली आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स द्वारे हे सीसीटीव्ही फुटेज कसं मॉनिटर होणार आहे जो आरोपी आता हायकोर्टातून त्याला या ठिकाणी जामीन मिळालाय सुप्रीम कोर्टात सरकार जाणार असं आम्ही ऐकलंय गेलं का आणि त्याची सद्यस्थिती काय आहे एस एल पी फाईल करण्यात आलेली आहे त्या केसमध्ये आणि ती लागेल लवकरच सुप्रीम कोर्टामध्ये आणि आपण जो पहिला विषय म्हटला त्यात ऑलरेडी इन्स्टॉल होणं चालू झालेलं आहे आरफीजन कामले मुरामध्ये आपली जी मागच्या वेळेस चर्चा आली होती ती चर्चा एवढीच होती की या कॅमेऱ्याचं फीड हे फक्त पोलिसांना घेता आलं पाहिजे अलीकडच्या काळामध्ये प्रायव्हेट लोक घेऊन मग त्याचा जो गैर उपयोग करतात तो करण्यात येऊ नये तर त्या संदर्भात निर्देश आपण तेव्हाच दिले त्याची काही नियमावली आपण तयार करतो आणि शेवटी या सगळ्या पब्लिक प्लेसेस आहे या प्रायव्हेट प्लेसेस नाही रेस्टॉरंट हे पब्लिक, पब्लिक प्लेस ते ते आहे ते मग कुठल्याही पब्लिक प्लेसमध्ये अशा प्रकारचा कॅमेरा लावण्याचे अधिकार किंवा ते निर्देशित करण्याचे अधिकार आपल्याला आजही आहेत त्यानुसार आपण ते लावायला सांगतो कारण शेवटी दोन्ही बाजू याला आहेत जसं आता पुण्यामध्ये आता आपण कडक केल्यानंतर त्या ठिकाणी पब्ज वगैरेमध्ये आत जाताना आता त्याचा पुरावा पाहतात म्हणजे तो अठरा वर्षाचा का एकवीस वर्ष काय असतं आपल्याकडे त्याच्या ओवर आहे की नाही त्या ठिकाणी या कॅमेऱ्यातनं हे देखील मॉनिटर होणार आहे की त्यांनी अंडर एजला काही सर्व केला आहे का हे देखील मॉनिटर करता येईल अर्थात हे काही रोज आपण पाहावं लागत नाही पण एक त्याचा डिटरंट असतो आणि दुसरं मला माहिती असतं की अशा प्रकारचं फीड आहे जे कधीही पोलीस आपल्याकडनं घेऊ शकतात रिटरन म्हणून त्याचा फायदा होतो कारण उद्या कोणी तक्रार केली की नाही इथे अंडर एजला दारू दिली जाते तर आपण कशाच्या आधारावर कारवाई करायची त्यामुळे आपल्याला काहीतरी पुरावा पाहिजे आणि त्याचे नियम आहेत की त्यांनी फीड तीन महिने ठेवायची तीन महिन्यामध्ये कधी पोलिसांनी मागितली तर ती फीड त्यांनी द्यायची असे जे काही नियम आहेत त्या नियमाच्या अंतर्गतच ते त्याला काही जन्मभर ती फीड ठेवायची नाहीये त्याच्यामुळे मला असं वाटतं की शेवटी आपल्याला कायदा सुव्यवस्था ठेवायची असेल तर काही डिटेरंटची आवश्यकता आहे आपण जे सांगितलं निश्चितपणे याच्यामध्ये जर कुठे कोणाला ब्लॅकमेल करणं किंवा असं काही करणं अशा प्रकारचं कोणाची फीड कोणी नेणं याही संदर्भात जे काही नियम आहेत त्यात अतिशय कडकपणे सांगण्यात येईल की थर्ड पार्टी फीड दिलं तर तो प्रायव्हसीचा भंग समजण्यात येईल ही क्रिमिनल ऍक्टिव्हिटीज होण्यासाठी जे डॉक्टर जबाबदार होतात त्या ससूनची पूर्ण चौकशी तुम्ही करणार आहात का पूर्वीपासून असलेल्या किडनी रॅकेट पासून औषधापासून सगळ्या आणि जे डॉक्टर जोशी आहेत त्यांच्यावर कारवाई तर केलेली आहे पण त्याची व्याप्ती वाढवणार आहात का या बाबतीमध्ये ज्यांना लक्षवेधी आतमध्ये पाठवण्याचा ज्या डॉक्टरना सातत्याने नियुक्त करण्याचा प्रयत्न केला त्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार आहात या पर्टिक्युलर केसमध्ये सक्तीच्या रजेवर नव्हते ते त्या दिवशी ऑफ होता आणि ऑफ असताना ते त्या ठिकाणी आले त्यातले मला असं वाटतं तावरेंचा ऑफ होता तरी ते त्या ठिकाणी आले आणि या हळनोर यांच्याकडनं हे सगळं त्यांनी करून घेतलं तर या संदर्भात डॉक्टर श्रीहरी हळनोर डॉक्टर अजय तावरे अतुल घाटकांबळे त्यानंतर हे तीन ससूनचे आहेत की ज्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे काही प्रायव्हेट लोक आहेत की ज्यांनी याच्यामध्ये पैसे देणं आणि हे सगळं मॅनेज केलं ते अमर संतोष गायकवाड आणि अश्फाक मकानदार यांच्यावर देखील कारवाई केली आहे आणि अर्थातच विशाल सुरेंद्र अग्रवाल आणि शिवानी विशाल अग्रवाल यांच्यावरही या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे आता आपण जे ससूंच्या संदर्भात सांगितलं खरं म्हणजे गोष्ट खरी आहे की मागच्या काळामध्ये अनेक ससूंच्या संदर्भातले घोटाळे त्या ठिकाणी समोर आले काही कारवाई देखील आपण केली पण मला असं वाटतं की त्याचा एक ओव्हरहॉल करण्याची आवश्यकता आहे त्यामुळे निश्चितपणे वैद्यकीय शिक्षण विभागाला सांगण्यात येईल आणि तिथे या ज्या काही प्रवृत्ती आहेत त्या प्रवृत्तींना कायमचं ते आपल्याला कसं बाद करता येईल असा प्रयत्न करण्यात येईल